सत साहेब, जय बंदी छोड की. माझं नाव NITINKUMAR AGRAWAL, Nashik, Maharashtra. माझा मोबाईल नंबर पंच्याण्णव अठ्ठ्याऐंशी एक्केचाळीस बावीस झिरो पाच. आपण मला काल सकाळी दहा वाजेपासून तर संध्याकाळी सहा वाजेपर्यंत करू शकता. व्हॉट्सअप, टेलिग्राम नंबर हाच आहे. मेसेज फक्त मराठी हिंदीमध्ये करा, मला इंग्लिश येत नाही, त्यामुळे इंग्लिशमध्ये कोणीही करू नये. आपण जसं बोलतो त्याप्रमाणे तुम्ही ऑडिओ रेकॉर्डिंग करून पाठवू शकतात मला. <clears throat> मी तुम्हाला जेव्हा वेळ मिळेल तेव्हा उत्तर देण्यात येईल तुम्हाला. आज आपण <clears throat> एक विशेष गोष्ट करणार आहोत. सर्व वयामध्ये आपण हे करू शकतात. महिला असो का पुरुष असो, मुलगा असो का मुलगी असो, सर्वांसाठी ही दोन्ही गोष्ट आहे. आपण दोन्ही हाताचे हे तळवे असे जर आपसात घासले, आपल्याला सर्दी, जुकाम, पडसे, त्याच्यानंतर थंडी वाजणे असे होत असेल किंवा आपल्या चेहऱ्यावर सुरकुत्या येत असेल तर आपण ह्याप्रमाणे मसाज करावं कानाच्या पाठीमागं. असे मसाज केल्याने आपल्या चेहऱ्यावर येणाऱ्या सुरकुत्या कमी होत चालतात. सकाळ संध्याकाळ मालिश करावा त्याच्यावर. आणि ही मान आहे, या मानेवर बी आपण जर असा हात फिरवला तर इथे बी जे नसा आपल्या दुखत असतील त्यांना आराम भेटतो. कोणाला इथं टान्सेस झालेला असेल, गालफुगी झालेली असेल, त्यांच्यासाठी आरामशीर असं मोहरीचं तेल लावायचं हाताला, थोडंसं कोमट करून आणि अशा हाताने मालिश करायची आहे. रात्री झोपताना, दिवसांना तुम्हाला जेव्हा वेळ मिळेल तेव्हा. आता जसं इंग्लिशमध्ये सायनस म्हणतात त्याला, टिटनेस, स्वाईन फ्लू, हे जेव्हा आजार होतात त्या टायमाला आपण हे करतो. आमच्याकरता त्याच्याकरता आयुर्वेदिक औषधं बी उपलब्ध आहे. कपेक्ट पावडर आहे, कपगो सिरप आहे, कपगो कॅप्सूल आहे आमच्याकडं. धन्वंतरी हेल्थकेअर नवसारी गुजरातची. आपण ऑनलाईन पेमेंट पाठवलं, ॲड्रेस दिला तर तुम्हाला कुरिअरनी सगळे औषधं पाठवले जातील. आणि आपण दिनचर्या नोटबुक बनवायची आहे प्रत्येकाने आपली आपली. सकाळी उठल्या किती वाजता उठतात, पोट साफ होतं का नाही, त्याच्यानंतर तुम्ही कोमट पाणी पितात का नाही, थंड पाणी पितात का नाही, कशातलं पाणी पितात, कसे पितात, नाश्ता काय करतात, काय काय पदार्थ घेतात, त्यांचं अंदाजे वजन किती असेल, सविस्तर माहिती दिली जाते. ती जर आपण काटोकाट पाळली तर आपल्याला कोणताच आजार होणार नाही, कारण आपण जे खातो पितो त्याच्यापासूनच आजार होतात. तुम्ही जर विचार केला की मी आज हे खाल्लं होतं, पण ते तुम्हाला आठवणार नाही. तुम्ही वहीवर लिहिलेलं असाल तर तुम्हाला ते लक्षात येईल. माझ्या दिनचर्यामध्ये तुम्ही जाल, त्याच्यात बघा की मी आज काय खाल्लं होतं, काय पिल्लं होतं, किती मिरची खाल्ली, किती आंबट खाल्लं, किती तिखट खाल्लं, त्याप्रमाणे सगळं तुमच्या शरीरात काय काय बदल होतो आहे, बारीकच्या बारीक गोष्टी का असेना तुम्ही त्याच्यावर लिहून ठेवा. त्या लिहून ठेवल्या तर तुम्हाला जास्त जास्त चांगला फायदा होईल का मला हा त्रास कशापासून होतो आहे. पुढच्या टायमाला ती गोष्ट तुम्ही जर नाही केली तर तो त्रास कमी होत जाईल आणि हळूहळू तो नाहीसाही होऊन जाईल. आता उन्हाळा येतो आहे पुढं, उन्हाळा येतो आहे तर उन्हाळ्यामध्ये आपलं शरीर आधीच गरम असतं. तुम्ही नॉनव्हेज खाणार तर अजून ते गरम होणार, अल्कोहोल पिणार, वाईन पिणार तर त्याच्यामुळे शरीर काही गार होत नाही. त्याच्यामध्ये केमिकल टाकलेले असतात, त्याच्यामुळे अजून गरम होतं, ते तेवढ्यापुरता तेवढंच गार वाटतं. स्मोकिंग करत असाल तुम्ही तर त्याच्यामुळे शरीरामध्ये उष्णता वाढते. त्याकरता हे सगळे रिकामे कामं करू नका. तुम्हाला जर जिवंत राहायचं असेल तर सद्भक्ती करा, सत्मार्गाला जा, बघा सत्संग ऐका, यूट्यूबवर ऐका, प्लेस्टोरवरून तुम्ही रामपालजी महाराजचं ॲप डाउनलोड करा, त्याच्यामध्ये मोबाईल नंबर टाका आणि भाषा निवडा. जे तुम्हाला ऐकायचं असेल त्या भाषेमध्ये तुम्ही ऐकू शकतात. तुम्ही काम करताना बी ऐकू शकतात, जेवताना बी ऐकू शकतात. सगळे नियम दिलेले आहे, मराठीमध्ये माहिती दिलेली आहे. आधी तुम्ही समजून घ्या, त्याच्यानंतर तुम्हाला योग्य वाटलं तर तुम्ही नामदान घ्या, गुरुदीक्षा घ्या, नाही वाटलं तर नका घेऊ, पण सत्संग ऐका. पुढचा काळ कसा येणार आहे दोन हजार बत्तीसपर्यंत तो तुम्हाला बी माहिती नाही, कोणालाच माहिती नाही, पण पुढचा काळ पहिल्यापेक्षाही भयंकर येणार आहे. त्याच्याकरता सद्भक्ती करा. दोन्ही हात असे घसून जर आपण हाताला इथं तळवे गरम झाले असे डोळ्यावर ठेवले तर त्याच्यातली जी उष्णता आहे ती आपल्या डोळ्यांच्या मध्ये जाते. मध्ये गेल्यानंतर तुम्ही ती एकदम हळू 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 करून जर उघडली तर त्याच्याने आपल्या ह्या ज्या नसा आहे या दोन्ही नसांना इथं ताकद भेटते. त्याच्यानंतर जर डोक्याला डोळ्यांना ताण आल्या असतो, कॅम्प्युटर मोबाईल बघून बघून कोणाला मायग्रेनचा त्रास असतो, कोणाला हे अर्धशिशीचा त्रास असतो, कोणाचं नेहमी डोकं दुखत असतं, तर त्यापासून तुम्हाला थोडा थोडा आराम मिळू शकतो. त्याच्यासाठी आमच्याकडे एक तीन पायाचं मशीन बी आहे इलेक्ट्रिकवरचं, ते नऊशे नव्याण्णव रुपयाला आहे. कोणी ऑनलाईन पेमेंट केलं तर त्याला आम्ही नऊशे नव्याण्णव रुपयाला देतो. कुरिअर खर्च त्यांना द्यावा लागेल तो, जे काही वजन असेल त्याप्रमाणे.
कारण बरेचसे लोक इथं नाशिकला येऊन घेऊन जात आहे आमच्याकडून. एकदम फर्स्ट क्लासपैकी तुम्ही डोक्यावर फिरवा, नसांवर फिरवा, हातपायांवर फिरवा, सगळ्या याच्यावर फिरू शकतात. एकदम भारी नऊशे नव्याण्णव रुपयाला आहे ते. एकदम बेस्ट आहे मशीन. याच्याने मानसिक टेन्शन कमी होतं, डोळ्याला खूप आराम भेटतो त्याच्यापासून. संधिवात, सांधेवात, बोट दुखणे, कमर दुखणे, गुडघा आखडणे, याच्याने मसल ॲक्टिव्ह होतात आपलेवाले. भाजीमध्ये परवळची भाजी खा, सुका शिंगाडा खावे, हिरवा वेलदोडा खा. जेवणात सेंधव मीठ वापरा नेहमी, काळे मीठ वापरावे, नाशपाती फळ खावे, चंदन, बथुआ, पालक, पुनर्वा या वस्तू खावे. गाईच्या तुपापासून, दुधापासून जे जे पदार्थ बनतात ते खा. शरीराला थंड आणि चांगलं ताजेतवाने ठेवायचं काम करतं. जे बाजारात भेटतं ते घेऊ नका, कारण ते केमिकलपासून तयार करतात ते आता पिशव्यांचे दूधमध्ये त्याचेच पनीर वगैरे बनवत आहे. अंड्यांचा जो सफेद भाग निघतो आहे त्या बलकपासून पनीर आणि खवस बनवून बाजारात विकला जातो आहे. जो शेतकरी असेल, ज्याच्याकडं गाई म्हशी असतील, त्यांनी जर तो टेस्ट करून पाहिला तर त्याला त्याची चव लगेच वळख ओळखली जाते का हे कशापासून तयार केलेले आहे. आमच्या नाशिकमध्ये बऱ्याचशा ठिकाणी ते विकलं जाते. अंड्याचे बलकपासून केक बनवले जाते, पनीर बनवलं जाते त्याचंवालं. खव जसं म्हशीचं ते दूध निघतं, त्याला आपण पहिल्या धारीचं दुसऱ्या धारीचं म्हटलं तर त्याच्यापासून वड्या बनवल्या जातात, ते अंड्यापासून बनवलं जाते. आता सध्या रमजानचा महिना चालू आहे तर सर्रास विक्री चालू आहे त्याचीवाली. आपले हिंदू लोकं बी खाते आणि त्यांचे बी लोकं खात आहे. मी शनिवारी गेलो होतो त्यांच्या एरियामध्ये बघायला तर काय चाललं काय नाही, तर तिथं एकाला विचारलं कशापासून बनवलं आहे, काय बनवलं आहे, तर त्यांनी पहिले मला विचारलं तुम्ही कोण आहे. मी म्हटलं आयुर्वेदिक औषधं विक्री करतो मी, तर त्यासाठी मला ही माहिती पाहिजे नव्हती. त्यांनी सांगितलं हे सगळं अंड्यापासून बनवलेलं आहे. मग तुम्ही सांगा का शरीरामध्ये जी वस्तू नाही जायला पाहिजे ती अशी अशा रीतीने ती वस्तू जाते, मग त्याला तुम्ही काय करू शकतात? त्याला एक आता अडथळा आहे का आपण जे काही घरी बनवणार तेच खा, त्याच्याने तुम्ही नि रिपेअर होणार आहे, ते सगळ्यात स्वस्त आणि मस्त होणार आहे. थोडं महाग जरी वाटत असलं आज तरी काय हरकत नाही, तुम्ही जे काही बनवणार साफसफाईने वस्तू बनवणार, त्याकरता तुम्हाला ती वस्तू खूप गुणकारी आहे.
बाजारामध्ये गाजर भेटतात, टमाटे, पपई आहे, द्राक्ष आहे. आता द्राक्षाचा सीझन चालू होतो आहे, मोसंबी, संत्रा आहे. त्याच्यानंतर पाण्या ज्याच्यामध्ये जास्तीत जास्त पाणी असेल ते फळं तुम्ही खाऊ शकतात. भाजीपाला खाऊ शकतात, जसं गाजर झालं, त्याच्यानंतर तुम्हाला बीट आहे, काकडी आहे, परवल आहे, दोडका आहे, गिलके आहे, ह्या भाज्या तुम्ही खाऊ शकतात. ह्या उन्हाळ्यामध्ये आपल्या शरीरासाठी खूप फायदेशीर असतात, कारण यांच्यामध्ये जे फायबर असतं ते आपलं फायबर असल्यामुळं आपलं पोट साफ करायचं काम करतं. पोट साफ झालं की पन्नास टक्के आजार बरे होतात याच्याने. तुम्ही जर याप्रमाणे जर खाणंपिणं केलं आणि सोबत आयुर्वेदिक औषधांचा कायम वापरला तुम्ही, छोटा आजार असो का मोठा आजार असो, त्यासाठी तर तुम्हाला शंभर टक्के रिझल्ट भेटणार आहे त्या वस्तूचा. तुम्ही लोणी गुळ खाऊ शकता त्याच्यासाठी. अजून गाईच्या दुधापासून बनवलेलं लोणी घ्या, बिगर केमिकलचा गूळ घ्या, ते दोन्ही मिक्स करा आणि ते खा, एकदम सुपर राहील ते. तुम्हाला आता वाटत असत का गाजर सीझनमध्येच भेटतं गावठी गाजर, त्याच्यानंतर भेटणार नाही, तर तुम्ही एक पाच किलो दहा किलो गाजर आणा, फर्स्ट क्लासपैकी त्याला सोलून घ्या, धुवून घ्या, चांगल्या पाण्याने कपड्यांनी पुसून घ्या, त्यांचे मस्त तुकडे करा, गोल करा, लांब करा, तुम्हाला जसे पाहिजे त्या साईजमध्ये बनवा. आणि त्यांचे फर्स्ट क्लासपैकी तुकडे केल्यानंतर त्यांना पंख्याखाली वाळून घ्या किंवा उन्हात न ठेवता स फॅन लावून द्या आणि फॅन खाली ठेवा. याने त्याच्याने काय होईल की पंख्याची जी हवा आहे ती गरम निघणार, त्या गरमने त्यांचा पाणी रस शोषला जाईल. शोषला गेल्याने ते थोडेसे आकसून जातील. आकसून गेले का एक दोन तासानंतर तुम्ही त्यांना लोणचं बनवून घ्या, मुरब्बा बनवा त्यांचावाला. मुरब्बा बनवताना जी साखर येते धाग्यामध्ये, त्याला मिश्री म्हणतात, ती मिश्री आणा, त्याच्यापासून पाक बनवा आणि त्या पाकमध्ये तुम्ही ते मुरब्बा बनवा. पाच पाच दहा दहा वर्ष टिकतो, खराब होत नाही तो. व्यवस्थित आपण पाक बनवला आणि त्याच्यामध्ये पाहिजे त्याप्रमाणे कृती करून जर तुम्ही ज्याने त्या वस्तूपासून मुरब्बा बनवू शकतात. आवळ्याचा तर सगळ्या लोकांनी खाल्लेला आहे, खातात ते. गाजरचा खाल्ला आहे कधी तुम्ही? नसेल खाल्ला तर तो बी खाऊन बघा. कांद्याचा खा. अशा बऱ्याचशा वनस्पत्या आहे, त्यांचा बी आपण बनवू शकतो. काहींची पावडर बनवून ठेवा, काहींचे सूप बनवून ठेवा, ज्यूस बनवून ठेवा, फोडी बनवून ठेवा, त्यांना वर्ष वर्षभर टिकून ठेवू शकतो आपण.
अजून काही वाटलं तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये तुम्ही मला मराठी हिंदीमध्ये मेसेज करा. आपला गाव, तालुका, जिल्हा, राज्य टाका. त्याच्यानंतर आपला मोबाईल नंबर टाका, ज्याच्यावर कॉल आणि व्हॉट्सअप करता येईल असा. काही अडचण असली तर ते लिहा कमेंट बॉक्समध्ये. आणि अजून कशावरूनचे व्हिडिओ पाहिजे असेल तर मराठी हिंदीमध्ये लिहा, मी पुढचे व्हिडिओ तुम्हाला बनवून पाठवेन. लाईक करा, शेअर करा आणि घरघरापर्यंत आयुर्वेदिक औषध गेले पाहिजे आणि जास्तीत जास्त लोकांना आयुर्वेदिक औषधाची माहिती मिळाली पाहिजे, त्याच्यासाठी आपण हा प्रचार करत आहे. मी काय एकोणीसशे अठ्ठ्याण्णवपासून हे काम करत आहे. घरूनच हे काम करतो आहे. घर परिवार चालवण्यासाठी जॉब बी करतो आहे. एक मला आवड आहे आयुर्वेदिक औषधाची, त्याच्याकरता मी हे काम करतो आहे. तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत माहिती पोचावी. प्रत्येकाच्या प्रत्येक गावामध्ये, आपल्या परिसरमध्ये जे खरपतवार बिगर कामाचं तण उगतं, त्याच्यामध्ये बरेचसे आयुर्वेदिक औषधं असतात, त्या लोकांपर्यंत त्याची माहिती पोचावा. त्यासाठी मी ही जास्तीत जास्त माहिती गोळा करून लोकांपर्यंत पोचवायचं काम करतो आहे. आपला सहयोग असला तर शंभर लोकांपर्यंत मी पोचू शकतो. आपण माझा व्हिडिओ लाईक करा आणि लोकांपर्यंत शेअर करावा, हीच विनंती. जय बंदी छोड की. सत साहेब.